नमस्कार मंडळी, Recipe with Rupali या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवणार आहे घरच्या कमीत कमी साहित्यामध्ये पण हॉटेलपेक्षाही चवीला एक नंबर लागणारा असा चना मसाला. घरी ज्यावेळेला भाजीला काही शिल्लक नसेल त्यावेळेला ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करू शकता. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. चना मसाला बनवण्यासाठी साधारण मध्यम आकाराची एक वाटी चणे रात्रभर मी भिजत घातले होते किंवा तुम्ही एका रात्रीपेक्षा जास्त वेळ सुद्धा भिजत ठेवू शकता. त्यातलं संपूर्ण पाणी काढून टाकायचं. त्यानंतर त्यामध्ये स्वच्छ दुसरं पाणी ओतायचं आणि कुकरला याच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. 3 शिट्ट्यांमध्ये व्यवस्थित हे चणे शिजले जातात. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. मीठ हे आत्ताच टाकायचं आहे, नंतर ज्या वेळेला आपण चना मसाला बनवणार त्यावेळेला मीठ टाकणार नाही, त्यामुळे आत्ताच मीठ टाकायचं. कुकरला झाकण लावायचं आणि याच्या 3 शिट्ट्या करायच्या आहेत. त्यानंतर मसाला बनवण्यासाठी एक मोठ्या आकाराचा टोमॅटो कट करून घेतलेला आहे. कांदा एकदम बारीक चिरून घ्यायचा. त्यानंतर या ठिकाणी आलं थोडंसं घ्यायचं, एक 8-10 लसूण पाकळ्या, हिरवी मिरची मधून कट करून घेतलेली आहे, गरम मसाला पाव चमचा, धनेपूड पाव चमचा, भाजलेल्या जिरेची पूड पाव चमचा, लाल मिरची पावडर पाव चमचा, घरगुती लाल तिखट 2 चमचे. लाल तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. बारीक चिरलेली कोथिंबीर घ्यायची, चवीनुसार मीठ. मीठ गरज वाटली तर टाकायचं, कारण चणे शिजवत असताना आपण मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे आवश्यकता वाटली तरच मीठ टाकायचं आहे. त्यानंतर ही हिरवी मिरची आणि लाल मिरची पावडर जी घेतलेली आहे ती तडक्यासाठी आपण वापरणार आहोत. त्यानंतर या ठिकाणी थोडेसे खडे मसाले, 2 मिरे, 2 लवंगा, 1 चक्री फूल आणि थोडीशी दालचिनी घ्यायची आहे, त्यामुळे चव छान येते भाजीला. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक कट करून घेतलेलं टोमॅटो घ्यायचं. हा मसाला तयार करून घ्यायचा आहे. त्यामध्ये आलं टाकायचं, लसूण एक 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या. त्यानंतर बारीक चिरलेली भरपूर कोथिंबीर टाकायची आणि जे खडे मसाले घेतलेले आहेत ते टाकायचे. खडे मसाले थोडेसे घ्यायचे, एकदम जास्तही घ्यायचे नाहीत. आणि याची बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता खडे मसाले जर उपलब्ध नसतील तर नाही टाकले तरी सुद्धा चालतील. पहा या ठिकाणी एकदम बारीक अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. अशा प्रकारे एकदम बारीक पेस्ट तयार झालेली आहे. अगदी कमीत कमी साहित्यामध्ये हा चना मसाला तयार होतो, पण चव अप्रतिम लागते याची. पहा अशा प्रकारे छान अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. या ठिकाणी जे चणे शिजण्यासाठी ठेवले होते ते सुद्धा छान शिजलेले आहेत. चेक करून पाहूया. 3 शिट्ट्यांमध्ये व्यवस्थित चणे शिजले जातात. पहा या ठिकाणी एकदम छान एकदम मऊसूत असे चणे शिजलेले आहेत.
आता यातील काही चणे आहेत ते एक साधारण मी अर्धी वाटी चणे बाजूला काढून ठेवते, कारण नंतर हे एकदम चणे काय करायचे, मॅश करायचे आणि त्या भाजीमध्ये टाकायचे, म्हणजे भाजी एकजीव छान होते. गॅसवरती पॅन गरम करण्यासाठी ठेवायचा, त्यामध्ये तेल टाकायचं. साधारण 3 ते 4 चमचे तेल टाकायचं. तेल छान गरम होऊ द्यायचं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये पाव चमचा मोहरी टाकायची. त्यानंतर एकदम बारीक चिरून घेतलेला कांदा आहे तो टाकायचा. कांद्याची आपण पेस्ट केलेली नाही, जर तुम्हाला वाटलं पेस्ट करावी तर तुम्ही कांद्याची पण पेस्ट केली तरी सुद्धा चालेल. जो आपण टोमॅटो, आलं, लसूण बारीक केलेला आहे त्यामध्येच कांदा टाकला तरी सुद्धा चालेल. पण असाच जरी कांदा बारीक एकदम चिरला आणि तो चांगला भाजून घेतला तरी सुद्धा छान भाजी लागते. कांदा एकदम तांबूस सोनेरी रंग येईपर्यंत छान भाजून घ्यायचा आहे. घरी उपलब्ध असलेल्या कमीत कमी साहित्यामध्ये ही रेसिपी तयार होते आणि चवीला अप्रतिम लागते, त्यामुळे ही रेसिपी तुम्ही नक्की एकदा करून पहा. अशा प्रकारे कांदा छान तांबूस सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा. कांदा छान भाजला की त्यामध्ये जी तयार करून घेतलेली टोमॅटोची, लसूण आणि आल्याची पेस्ट आहे ती पेस्ट यामध्ये टाकायची. टोमॅटो या ठिकाणी आपण भाजून घेतलेलं नाही, त्यामुळे ही पेस्ट सुद्धा छान भाजून घ्यायची आहे. तेल सुटेपर्यंत छान हे मसाले सगळे भाजून घ्यायचे. कांदा आणि ही टोमॅटोची पेस्ट भाजत आली की त्यामध्ये आता बाकीचे मसाले टाकायचे. गरम मसाला पाव चमचा, धनेपूड पाव चमचा, भाजलेले जिऱ्याची पूड पाव चमचा, त्यानंतर घरगुती लाल तिखट आहे ते 2 चमचे टाकायचे आहे. तुम्हाला जर जास्ती तिखट हवं असेल तर तुम्ही यापेक्षा अजून जास्त टाकू शकता, तुमच्या आवडीनुसार हे लाल तिखट कमी जास्त करू शकता. हे मसाले टाकल्यानंतर छान भाजून घ्यायचे. मसाल्याचा सुगंध त्या पदार्थामध्ये चांगला उतरला पाहिजे, त्यामुळे मसाले छान भाजून घ्यायचे. आणि सर्व मसाले छान भाजून झालेले आहेत. आता जे चणे शिजवून घेतलेले आहेत ते चणे शिजवलेले यामध्ये टाकायचे. ते चणे शिजवलेलं पाणी आहे ते सुद्धा वापरायचं आहे, कारण ते पाणी आपण टाकून देणार नाही, कारण सर्व जीवनसत्व, प्रोटीन्स वगैरे या पाण्यामध्येच उतरलेले असतात, त्यामुळे ते पाणी टाकून द्यायचं नाही. कारण हे चणे आपण स्वच्छ धुवून भिजत ठेवलेले आणि ते भिजत ठेवलेलं पाणी आपण टाकून दिलेलं आहे. त्यानंतर जे चणे शिजवले ते पाणी मात्र आपण या भाजीसाठी वापरणार आहोत. हे छान मिक्स करून झाल्यानंतर त्यामध्ये जे चणे बाजूला ठेवलेले होते अर्धी वाटी ते छान असे मॅश करून घ्यायचे आणि ते यामध्ये टाकायचे आहेत.
यामुळे काय होतं तर जी आपण ही भाजी बनवणार आहे ती एकजीव होते, चांगली मिळून येते. दुसरा बाकीचे जास्ती मसाले वापरण्याची गरज लागत नाही. मसाले कमी वापरले तरीसुद्धा चवीला अप्रतिम भाजी लागते आणि या भाजीची मूळची चव आहे ती तशीच राहते. कारण जास्त मसाले वापरल्यामुळे त्या मसाल्यांची जास्ती चव या भाजीला लागत नाही. मूळची जी चण्याची चव आहे तीच या भाजीला चांगली लागते. मध्यम आचेवरती छान उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आल्यानंतर झाकण लावायचं आणि तुम्हाला जेवढी दाटसर किंवा पातळ हवी आहे तेवढ्या प्रमाणात ही भाजी छान आटवून घ्यायची. जास्त एकदम पातळ नाही किंवा एकदमही घट्ट करायची नाही, मीडियम कन्सिस्टन्सीची अशी भाजी तयार करायची आहे. थोडंसं त्यातलं पाणी आटल्यानंतर झाकण काढायचं. पाहू शकता तुम्ही, मध्यम अशा कन्सिस्टन्सीची भाजी तयार झालेली आहे. जास्त पातळ नाही किंवा एकदमही जास्त घट्ट नाही, अशा प्रकारे आपल्याला कन्सिस्टन्सी हवी आहे, मध्यम अशी. एकदम मिळून आलेली आहे, चांगली दाटसर छान झालेली आहे भाजी. आता त्यानंतर काय करायचं तर यावरती तडका द्यायचा आहे. तडका देण्यासाठी तडका पॅनमध्ये एक 3 ते 4 चमचे तेल गरम करायचं. हा तडका ऑप्शनल आहे, तुम्हाला जर द्यायचा नसेल, तडका वरून टाकायचा नसेल तर नाही टाकला तरी चालेल. छान रंग म्हणा किंवा चव सुद्धा छान येते. तेल छान गरम झालं की त्यामध्ये ज्या हिरव्या मिरच्या आपण कट करून घेतलेल्या आहेत त्या टाकायच्या. मिरची टाकल्यानंतर गॅस बंद करायचा आणि गॅस बंद करून नंतरच लाल मिरची पावडर टाकायची आहे. जर गॅस चालू असताना लाल मिरची पावडर टाकली तर ती करपण्याची शक्यता असते, त्यामुळे गॅस बंद करायचा. त्यानंतर लाल मिरची पावडर टाकायची, छान असं मिक्स करायचं. छान मिक्स झाल्यानंतर हा तडका आहे तो या भाजीवरती ओतायचा आहे. यामुळे भाजीला वाससुद्धा छान येतो, दिसायला सुद्धा भाजी छान दिसते आणि चवीला सुद्धा अप्रतिम लागते. छान असं हे मिक्स करून घ्यायचं. तुम्ही तेलाऐवजी तुपाचा सुद्धा तडका देऊ शकता. पहा, भाजी तयार झालेली आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर टाकल्यानंतर मिक्स करून घ्यायची भाजी छान. तयार आहे चमचमीत झणझणीत घरी उपलब्ध असलेल्या कमीत कमी साहित्यामध्ये पण हॉटेलपेक्षाही चवीला अप्रतिम असा चना मसाला. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी जर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर Recipe with Rupali या यूट्यूब चॅनेलला पटकन सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. पुन्हा भेटू अशाच एका चमचमीत झणझणीत रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.